मी सांगितलं, थांब. ए बाबू, दोन मिनिट.
मम्मी, गंपूला म्हणे दोन कानपटात मारीन म्हणे.
कोण कोण म्हणे? ते बोला, कोणची बाई? कोण बोलावलं होतं तिला?
ती पर्यटक आली.
कुठली कार्यकर्ती आहे ते, कुठली बाई आहे ते सांगा मला पहिले. हे दीक्षाभूमीचे आहे, व्हिडिओ बनवले हा पुरा. हा दीक्षाभूमी मनुवाद्यासाठी आहे का जयभीमवाल्यासाठी आहे? बाबासाहेबाचे व्हिडिओ बनवायला तुम्ही मनाई करता इथं. इथं तुम्ही एखाद्या मंत्र्याची बायको जर येऊन नाचली तर तुम्ही तिला सगळे सिक्युरिटी द्याल.
मॅडम, एक मिनिट शांत.
बरोबर की नाही? तुम्ही सांगा मला.
मॅडम, मॅडम, एक मिनिट शांत राहा. मॅटर काय झालं तो ऐकून तरी.
मॅटर काही नाही, मी बोलली त्यांच्या संग, मला माहिती आहे तुमच्या अगोदर मॅटर.
नाही, आम्हाला यांनी सांगितलं.
थांब थांब हा.
आम्हाला यांनी सांगितलं तिथे ते मुलं आगाऊपणा करत आहे म्हणून आणि त्यांनी मग त्यांनी त्या
तुम्हाला तुम्ही जे आल्या ना, तुम्ही तुमची ड्युटी केली, मी तुम्हाला म्हणूनच नाही राहिली.
अहो मॅडम, या सरांनी
तुमच्या संग बोलली ना मी. मी काय म्हटलं, बाबासाहेबाचे व्हिडिओ बनवायला तुम्हाला कोणी सांगितलं? यानं सांगितलं ना?
या काकाजींनी ना.
हे बघा व्हिडिओ वगैरे. मी अंजली भारती दीक्षाभूमीवर आलेली आहे, हे बघून घ्या तुम्ही. हे जे कमिटी आहे हे यांना बघून घ्या. इथं जय भीम आले आले का त्यांना व्हिडिओ बनवायला परमिशन नाही, त्यांना फोटो काढायला परमिशन नाही. इथं जर कोणते मनुवादी आले तर हे लोक त्यांना परमिशन देतात. मनुवादी एखाद्या मंत्र्याची बायको इथे येऊन डान्स करेल ना, त्यांना हे सिक्युरिटी देतील. त्यांच्या समोर समोर चमच्यासारखे फिरतील हे. त्यांच्या समोर.
पर्यटकांनी कंप्लेंट केले, अश्लील प्रकारे व्हिडिओ बनवतात.
कोणते पर्यटन आहे?
ते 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 मुलं बोलवा त्यांना.
आणा, आणा पर्यटन. चोरी करून आले होते का?
हा, तर त्यांना वाईट वाटलं, पर्यटकांनी कंप्लेंट केलेली आहे.
आणा, आणा पर्यटन आणा. हे इथं सगळे नाटकं करतात.
पर्यटक इथे येतात आणि जातात.
मागेही जेव्हा मला चिवर उतरवाचा कार्यक्रम होता माझा, तेव्हा हे इथं परमिशन देत नव्हते. भिक्खू संघाला म्हणे संघदान करण्यासाठी इथं परमिशन नाही, तुम्हाला भिक्खूला संघदान करायचं असेल तर बाहेर करा म्हणे, बोधी वृक्षाखाली परमिशन नाही. जेव्हा माझा चिवर उतरवण्याचा कार्यक्रम होता, मी जबरदस्तीने इथं चटया टाकल्या आणि इथं मी चिवर उतरवाचा कार्यक्रम केला. या दीक्षाभूमीवाल्याने, हे पहा, हे मेश्राम साहेब आहेत, मी यांच्या संग बोलली की माझं नवीन गाणं आलेलं आहे जय भीमचं, डीजे आपलं जयंतीचं, त्याच्यावर माझ्या पोरीला मला शूट करायचं होतं. तेव्हा पांढरी साडी घालून आली. बघा, हे बघा, हे पांढरी साडी, पांढरं लुगडं घालून आली बाबासाहेबाचं गाणं शूट करण्यासाठी इथं. तर यांनी कोणत्या चार बाया आणल्या आणि माझ्या पोरीला धमक्या देवल्या, दंडे मारत. आणि तुम्ही सांगले त्या बाईला, इथं जर कोणी मनुवादी आले असेल, खालून यायले पाकिट देत असतील, तर हे लोक हे ओरिजिनल आमची प्रॉपर्टी असून हे मनुवाद्याला प्रॉपर्टी विकून राहिले, हे मनुवाद्याला देऊन राहिले. बाबासाहेबाचं गाणं मी यांच्या संग फोनवर बोलली, हे बोलले की बाबासाहेबाचं गाणं इथं शूट करायचं परमिशन नाही. हे माझ्या संग बोलले. बोलले की नाही बोलले तुम्ही?
अश्लील प्रकारे शूट करत
एक मिनिट, तुम्ही माझ्या संग काय बोलले? मी तुमच्या संग फोनवर बोलले.
चार मुलं कुठे गेले ते?
रेकॉर्डिंग आहे माझ्यापाशी.
तुम्ही एवढं म्हणता ना बाबासाहेबांचं गाणं तर शूट करता येत नाही.
त्यांना काय सांगितलं? परमिशन घ्या म्हटलं.
माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे यांची, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. बोलले बाबासाहेबाचं गाणं इथं शूट करायचं असेल तर परमिशन घ्यावं लागेल. बाकी इथं कोणते मनुवादी आहात असेल तर यांना परमिशन पाहिजे नाही. खालून यांना जर देत दीक्षाभूमी कोणाच्या बापाची प्रॉपर्टी आहे का वैयक्तिक? तुम्ही सांगा मला, दीक्षाभूमी कोणाच्या बापाची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे का? हे बाबासाहेबाच्या लेकराची प्रॉपर्टी आहे, हे आमच्या बापाची प्रॉपर्टी आहे. आमचा अधिकार आहे इथं, कोण्या मनुवाद्याचा अधिकार नाही इथं.
अरे, आपल्या समाजात समाज मनुवादी.
हे आम्ही आमच्या समाजावर कलंक आहे ते लोक. हे आरएसएसचे पिल्ले आहेत ते. हे जे आहेत ना, हे आरएसएसचे पिल्ले आहेत. ते जयभीमवाले नाही, ते भीमवाले नाही, ते आरएसएसचे पिल्ले आहेत. यांना आतमधून जे भेटते की नाही, यांच्या ढेऱ्या फुगतात, यांचं पोट भरते. यांना समाजाशी.
काही लेनदेन नाही यांना. दीक्षाभूमीच्या नाही, अर्धी दीक्षाभूमी आहे ना मनुवादीच्या घातली, आता हे पुरी घालायच्या मागं लागलेले आहेत. हे आपलं काहीच राहू देणार नाही, फक्त हे आपली भाकर भाजून राहिले. हे बघा, हिची जे ही कमिटी आहे ना, मी सगळ्या कमिटीला म्हणतो, दीक्षाभूमीची जे कमिटी आहे मनुवादी कमिटी आहे. हे जे करून राहिले की नाही, बिलकुल गलत करून राहिले. ही आमची वैयक्तिक प्रॉपर्टी नाही, हे सगळ्याच्या जय भीमाल्याची प्रॉपर्टी, आमच्या बापाची प्रॉपर्टी आहे. कोणी मैता लाल रोखू शकत नाही. मी उद्या इथं येऊन शूटिंग करून कोणी मला रोखू शकत नाही. बाबासाहेबाच्या गाण्याला हे म्हणतात, मला हे फोनवर बोलले की बाबासाहेबाच्या गाण्याची तुम्हाला परमिशन घ्यायची असेल तर बाबासाहेबाच्या गाण्याची शूट करायची असेल तर तुम्हाला परमिशन घ्यावं लागेल. बोलले.
बरोबर आहे मॅडम, कुठल्या
बाबासाहेबाच्या बाकी दुसरे जर कोणचे व्हिडिओ असतील.
अंजली भारती आहे म्हणे, मला काही नाही करायचं, बोलू म्हणे तिला.
त्यांना काय लेनदेन आहे समाजाशी? कोण अंजली भारती न कोण नेता, त्याला लेनदेन नाही आहे समाजाशी. त्यांना प्रकाश आंबेडकरांशी संग लेनदेन नाही. यांना म्हणून आरएसएसच्या पिल्ले संग पिल्ले आते.
ते बोलू.
हे माहिती का? हे आरएसएस चे पिल्ले आते.
म्हणून त्यांना मना.
कोण घेतला होता तुझा मोबाईल?
हे यांनी माझा मोबाईल घेऊन घेतला हातातून आणि मी म्हटलं मम्मीला फोन तर करू द्या. मग गंपूला मी म्हटलं मम्मीला फोन लाव, तर मम्मीला
हे यायले शूट कर रे, शूट कर यायले सगळे.
मॅटर काय झालं ते ऐकून तर घ्या.
आलो असं इथं फोटो काढायला, त्यात आमची गलती आहे का? त्या पोराला हाकला ना तुम्ही.
त्या मुलांनाच बोलले ते काकाजी. हे बघा, ते काकाजींना विचार, त्या काकाजींनी त्या मुलांना बोलले.
तिला म्हटलं म्हणते.
काहीच नाही बोलले, त्या काकाजींनी त्या मुलांना बोलले.
आणि मम्मी
पोरा तुमच्यात हे आहे तर तुम्ही त्या पोराला हाकला ना. कोण आले तिच्यापाशी फोटो काढायला? आता मी आली, आल्याबरोबर त्या दादानं म्हटलं मला की ताई, तुमच्या संग फोटो काढायचा आहे. बरोबर, आम्ही आंबेडकरी गायक आहो, कोणी येते मला म्हणते फोटो काढा म्हणून.
यांच्या पुढे ती लेडीज का म्हणते गाडी बोलवा रे, टाका म्हणे याला अंदर सगळं.
तिला बोलावलं कोणची होतं, कोण बोलावलं तर आता?
इथं नालायकगिरी चालणार नाही.
मॅडम, तुम्ही बोलल्या मला त्याचं वाईट नाही.
यांच्या पुढे
ती अनोळखी बाई बोलून राहिली, तुमचं बोलणं काम होतं.
त्यांना म्हटलं, ताई, तुम्ही हायपर होऊ नका, आम्ही बजाज नगरला सांगतो, ते बरोबर सॉल्व्ह करतो.
तुम्ही त्यांना म्हणायला पाहिजे होतं का ड्युटीवर मी हो, तू इथं चमचेगिरी करू नको. इथं तुमचा अधिकार आहे, तुम्ही इथं ड्युटीवर आहात, माझा अधिकार नाही.
तिला बोललो, त्या लेडीजला बोललो आम्ही, त्या लेडीजला बोललो आम्ही.
कोण आली काही हिला टपाटपार करून चालली जाईल माझ्या पुरीला म्हणून राहिली तर दंडे मारतो म्हणून.
तुम्ही मला एक सांगा, एक त्या लहान पोरीला कोणी बोलत आहे तर दंडे मारत तुम्ही.
विचारा तिला,
तिच्याकडून न बोलता इथं चमचेगिरी करून राहिले, दुसरी गोष्ट बोलून राहिले तुम्ही ते चार
लहान पोरीला ते कोणी अनोळखी बाई येऊन राहिली, जेबीवाली अंजली भारतीची पोरगी तुमच्या संग बोलून काही एका जेबीवालीची पोरगी आहे, एका समाज प्रबोधन करणाऱ्या बाई आहे, ते कोणी नाही, यायला आणलेली बाई होती कोणी.
चमचेगिरी नाही.
ती बाई बाहेरची कोणीच नव्हत, ते यांनी आणलेली बाई होय. कोणी समता सैनिक दलदल नाही माझ्या संग.
आम्हाला
हे ड्रेस अस्थिरता करायचे असतात का हे ड्रेस?
आम्ही आता आलोय, मला आता सांगितलं, तुमच्याशी बोललोय.
हा ड्रेस तुझा अस्थिरता करायचा आहे.
हे बघा, ती बोलली तुमचा म्हणून मी तुमच्याशी बोललोय.
मम्मी म्हणे छपरी सारे कुठून येतात म्हणे इथे नाच गाणं करतात म्हणे, अश्लील व्हिडिओ म्हणे, हिचे पूर्ण व्हिडिओ डिलीट करा म्हणे. म्हणे तुम्हाला ती म्हणे.
कोण म्हणे?
आणि हे काय म्हणे तिचा
व्हिडिओ डिलीट करण्यासाठी बोलले.
त्या ड्युटीवर त्यांचं बरोबर आहे.
अरे, आम्ही काय फक्त आम्ही मोबाईल घेतला आम्ही मोबाईलला.
जाऊ देणार नाही म्हणे.
त्यांना कोणी कंप्लीट करून त्यांची ड्युटी आहे.
टच पण केलं का तुझ्या मोबाईलला? आम्ही म्हटलं का आम्ही त्याला दोन डंडे मार म्हटलं का? आम्ही काहीच नाही म्हटलं.
व्हिडिओ चालू होता म्हणून घेतला मी.
अरे ताई, तू एवढी हायपर होऊन, तिला म्हटलं का ताई, तुम्ही हायपर होऊ नका, तुम्ही शांत व्हा, आम्ही सरांना फोन करतो.
ह्या दोघी लेडीजची काहीच गलती नाही. नाही नाही नाही, मी तुम्हाला म्हणतच नाही, यांची काही गलती नाही. त्या त्यांच्या ड्युटीवर होते, त्यांनी त्यांची ड्युटी केली. त्या बाईला आणणारे हे मेश्राम दादा आहेत. या बाईला त्या मेश्राम बाईने आणलं, कारण हे माझ्या संग पहिले फोनवर बोलले.
आता आलोय.
मला म्हणे ती अंजली भारती मला विनंती केली म्हणे तिने इथे प्रोग्राम करण्यासाठी मला विनंती करत होती म्हणे.
आता आलोय तुमचा फोन घेतल्यावरती. अहो, तुमच्याशी बोललो तेव्हा मी आलोय, विचारा यांना.
तुम्हाला कधी विनंती केली मी? तुमचं माझी काही भेटघाट कार्यक्रमासाठी?
मला येतं का? कार्यक्रमाला तुम्ही पत्र दिलं की नाही?
कोणावर कार्यक्रम जेव्हा केला मी इथं चिवर उतराचा, याईने एकही एकाने परमिशन दिलं नाही.
कार्यक्रम घ्यायचा आहे.
हे चमचे सगळे. मी जबरदस्तीनं आली इथं. हे बोलले, हे बोलले.
केला, कसं कोणी करेल कार्यक्रम?
बापाची प्रॉपर्टी आहे आमच्या, तुमची नाही. तुम्ही इथं कोणते सुपरवायझर आहे हे हा म्हणून काय तुमच्या बापाची प्रॉपर्टी नाही, हे सगळ्याच्या बापाची प्रॉपर्टी आहे हे.
मॅडम, आम्ही कार्यामध्ये
कार्य करत आहात का कार्य करत आहात तुम्ही इथं? हे कमिटीवाले पाहिजे ना, तुम्ही कमिटीत आहात का?
मग तुम्हाला समजायला मी इथे कॉर्डिनेटर म्हणून काम करतोय.
तुम्ही कमिटीत आहात का तुम्ही इथं?
मी कॉर्डिनेटर म्हणून काम
मग कमिटीत नाही तर तुम्हाला कोण सांगत इथं चमचेपणा करायला? कमिटी पाहिजे ना.
नाही, त्यांनी कंप्लेंट केलं तर लोक
कमिटी पाहिजे ना. कमिटी येईल ना, कमिटी पाहिजे ना.
मम्मी कोणी
काय झालं? तुमच्या मम्मीची
विषय हा नाही. हे साहेब जर बोलले तर मला चालते. हे साहेब जर रागवत असतील का बेटा इथं बोलू नका. ते कोणती बाई आणि तुम्ही हे कसे बोलून माझ्या मुलीला?
रागवलं त्यांनीच रागवलं तेव्हाच आम्ही आलो.
हे व्हिडिओ बनवत आहे बाबासाहेबांचे, ठीक आहे. तुम्हाला इथं गलत वाटलं, तुम्ही बोलू शकता. यायनं गेले, हे जसे काय कमिटीचे बॉस आहे गेले आणि कोणा बाईला आणलं.
अरे मॅडम, मी यांनी
माझ्या पोरीला ती बाई म्हणत होती म्हणजे दंड्यानं मारा.
गार्डकडे त्यांची.
तुम्ही म्हटलं असतं तर मला चाललं असतं. तुमची ड्युटी आहे इथं. ते कसे काय बोला, हे कसे काय बोलतील?
आम्ही नाही बोललो, हे गार्ड कडे कंप्लेंट केलं त्यांनी.
तुमच्या संग फोनवर बोलली नाही.
आम्ही समजावून राहिलो तुम्हाला. आम्ही तुमच्या
हा ड्रेस छपरी आहे सर.
मला म्हणे
छपरी म्हणून राहिले तिले, छपरी उठं म्हणून राहिले म्हणते इथं.
ते बोलून गेले, आम्ही नाही बोललो, ते लोक बोलून गेले.
तुम्ही बोलायला लावलं तिला तुम्ही.
तुम्ही स्वतः बोलायला लावलं त्या बाईला, तुम्ही स्वतः आणलं त्या बाईला, खोटं नका बोलू.
त्या प्रकारे नका घेऊ ताई.
उलट्या प्रकारे नाही.
तुम्ही तुमच्याशी
आणि हा कमिटी पाहिन, माझं एवढं म्हणणं आहे, कमिटी पाहिन, कमिटीच्या माणसाने येऊन मला इथं रोकावं, बाकी कोणी चमचेगिरी करू नये. कमिटीवाले यांना सांगते आणि पोलीसवाल्यांनी येऊन रोकावं. बाकी कोणी जे येत असेल इथं दोन पैशाचं, इथं कार्यकर्ते आहात तुम्ही की कार्यकर्ते आहात तुम्ही इथं?
मना केला, आम्ही कोणाला काही बोललो नाही, आम्ही कोणाला काही बोललो नाही. गार्डकडे कंप्लेंट आलेली आहे, ते लोक येऊन राहिले, पर्यटक पाहून राहिले अश्लील प्रकारे, आणि ते मुलंही पळून गेले तुमचे.
काय खोटं बोलता हो? इथे तर खोटं बोलून राहिले, लाज वाटत नाही खोटं बोलता नाही तुम्हाला?
एखादा अश्लील प्रकारचा दाखवा बरं, दाखवा.
कामठीला, कामठीला.
आम्हाला मला
दाखवा व्हिडिओ, दाखवा व्हिडिओ एखादा.
तिथं काम करतो म्हणे पाठवर.
आणि तुम्ही विचार, तुम्ही म्हणता नाही माझ्या ओळखी, तुम्ही मला
हे पोरगे ओळखीचे आहे का विचारा पुढची आता.
अंजली भारती.
ओळखते का दादा तुम्ही? हे बघा, ते आता म्हणतात ओळखत नाही, फोन करून.
तेच मी म्हणत आहो तुम्हाला की ते कोणी पोरं आले फोटो काढतो म्हणले.
एक मिनिट ताई, ऐकून घ्या. तुम्ही हायपर होऊन राहिले, गोष्ट कुठून सुरू झाली तुम्ही आलाय का लक्षात तुमच्या? तुम्ही समजून घ्या.
हायपर गोष्ट ही नाही, मला ह्या गोष्टीची लाज वाटली का एका दीक्षाभूमीवर बाबासाहेबाच्या गाण्याला तुमच्यासारखे लोकं येऊन राहिले.
ऐकून घ्या. अरे काय झालं ऐकून घ्या ना, ते सगळं बरोबर आहे तुमचं.
हा, काय झालं?
हे जे मुलं फोटो
तुम्ही स्वतः आणलं त्या बाईला, माहित आहे का?
अरे, मी आता आलोय.
कारण हे पोलीसवाले नाहीत का इथं? हे अंधाडे आहेत, यांना दिसत नाही?
मॅडम, मी केव्हा सांगितलं? मी केव्हा आलोय तुम्हाला सांगा.
या मॅडमला दिसत नाही? अंधाडे आहेत या मॅडम. हे सर इथं आल्या, सरांना दिसत नाही का?
मी बोलवलं का त्यांना, त्या पर्यटकांना? हे मॅडम, विचारा यांना.
कोणी पर्यटक? आम्ही पर्यटकच आहोत. कोण्या पर्यटकला काही गरज पडली नाही.
आणि की तुमचं नाव सांगितलं म्हणून तुमच्याशी फोनवर बोललो, नाही तर मला गरज नाही फोनवर बोलायची.
तर त्याच्यासाठी मी मला ह्या गोष्टीचं दुःख झालं.
आणि बघा, दुःख झालं नाही.
तुमच्या संग बोलल्यावर तुम्ही त्या कोण्या बाईला आणलं?
परत तुम्ही कोणा बाईला
तुम्हीच आणलं.
तुम्हीच आणलं त्या बाईला. तुम्ही खूप शहाणे आहे, मला माहिती आहे.
हटकून गेले त्या गार्डला गार्डला बोलावलं.
शहाणेपणा करता नुसतं.
मी काय म्हणतो, हे साहेब आहेत ना, हे साहेब मॅडम आहेत ना, ह्याचं काम आहे. तुमचं काम नाही आहे.
तेच बोलत आहे, आम्ही बोललो नाही.
काय बोलले ते?
मॅडम, मी बोललोय का? बोललोय का मधात?
बोलले नाही, पण त्या बाईला तुम्ही आणलं का?
कोणीच नाही बोललं.
तुम्ही आणलं?
आम्ही त्याच्या पहिले त्यांचं चालू होतं.
या आणलं.
आम्हाला बोलवून दिलं.
कारण ही बाई माझ्या संग बोलून गेले, भाऊ माझ्या संग.
मॅडम, मी तेव्हाच बोललोय, हिने फोन दिला तुमच्याशी.
सर, एक सांगा मला.
हा.
इथं बाबासाहेबांचे व्हिडिओ
आणि त्यांना वाईट दिसलं म्हणून ते बोलले.
वाईट म्हणजे काय दिसलं?
ते कंप्लेंट केला गार्डला त्यांनी.
काय वाईट दिसलं?
आणि त्या गार्डने मग पोलिसला बोलावलं.
इथं काय
मला त्या कल्पना नाही आहे.
मम्मी, ती लेडीजला
कोणता ऑर्डिनेटर काय आहे म्हणजे काय माहिती. इथं कमिटीवाले पाहिजे, इथचे पोलीसवाले पाहिजे.
मॅडम, बघा, आम्हालाही बरोबर कंप्लेंट आलं तर आम्ही लक्ष नाही देणार का?
तुम्ही कार्यकर्ते नाही, कार्यकर्ते दिसून राहिले मला. कोण हो तुम्ही कंप्लेंट घेणार आहे? हे घेतील ना कंप्लेंट. हे काय साठी आहे तिथं?
त्यांच्याचकडे दिले कंप्लेंट, पोलीसकडेच केलं त्यांनी कंप्लेंट. त्यांनी पोलीसकडेच कंप्लेंट केलं त्यांनी.
हे इथं हे बिचारे वरतीवर काय साठी आहे तिथं?
आमच्याकडे
आवाज खराब नको करा, उद्यापासून प्रोग्राम आहे.
प्रोग्राम आहे.